श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchen चॅनलवर आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर पितृपक्षात लागणारा स्वयंपाक, त्याच्यासाठी लागणारं नियोजन, याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर चला बघूया आपण पुढे मी काय काय तयारी केली आहे, कसं काय पदार्थ कसे बनवलेत, काय भाज्या बनवल्यात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. माझा व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर आदल्या दिवशी मी तव्यावर छान तांदूळ भाजून घेतले होते. तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता, बासमती असो, आंबेमोहर असो, कुठलाही तांदूळ तुम्ही घेऊ शकता, अगदी रेशनचाही घेऊ शकता खिरीसाठी. तर मी एक छोटी वाटीभर तांदूळ घेतले आहेत आणि ते छान लालसर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर ही अगोदर आदल्या दिवशी जर ही तयारी करून ठेवली ना तर दुसऱ्या दिवशी आपल्याला खूप सोपं पडतं, जास्त घाई होत नाही. तर मी तांदूळ भाजून ठेवले होते, वाटीभर लसूण सोलून ठेवलेला होता, खिरीसाठी लागणारे ड्रायफ्रूट्स कट केले होते, खोबरंही किसून ठेवलेलं होतं आणि सर्व भाज्याही मी एकत्र अशा एका पिशवीमध्ये काढून ठेवलेल्या होत्या की आपल्याला ज्या दुसऱ्या दिवशी लागणार आहेत. अशी छोटी मोठी तयारी करून ठेवली की आपल्याला घाई होत नाही. विलायची पावडरही तुम्ही कुटून ठेवू शकता. हे पहा, आपला तांदळाचा रंग बदलत चालला आहे. तीन ते चार मिनटं आपल्याला हे तांदूळ छान भाजून घ्यायचे आहेत, स्लो अशा स्लो गॅसवरच. आणि कलर थोडासा गुलाबीसर झाला की आपले तांदूळ भाजून रेडी आहेत. तुम्ही या प्रकारे जर खीर करून बघितली ना तर तुम्हालाही नक्की आवडेल. जास्त घट्ट आणि पातळही नसती करायची ही खीर, त्याच्यामुळे खूप छान लागते. तुम्ही माझे व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला बरोबर याची रेसिपी मी पूर्ण सांगते. सो याच्यात हे तांदूळ आपल्याला गरम गरमच छान बारीक करून घ्यायचे, तरच याची छान फाईन पावडर तयार होते. हे तुम्ही बघू शकता. अशी या प्रकारे आपल्याला तांदूळ बारीक करून घ्यायचे आहेत. चला आळूच्या वड्या लावायच्या आहेत. तर आळूची पानं मी पंधरा ते वीस आळूची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि आता त्याच्यासाठी लागणारं बेसन पीठ आपल्याला कालवून घ्यायचं आहे. तर या प्रकारे मी एवढं बेसन पीठ यासाठी घेतलं आहे. आणि जे आपण तांदूळ बारीक केलेले होते तेही त्यातले थोडेसे त्यामध्ये एक चमचाभर मी टाकलेलं आहे. आणि आता याच्यासाठी लागणारं वाटण, थोडेसे जिरे, लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला छान वाटून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून वाटायचं आहे, म्हणजे छान बॅटर तयार होतं त्याचं आणि कचकच बिया लागत नाही खाण्यामध्ये. तर त्या पिठामध्ये मी छान फ्रेश दहीही घेतलं आहे, थोडंसं आंबटपणा थोड आंबट नाही आहे हे दही, फ्रेश दही आहे, मी सकाळी लावलेलं आहे. थोडंसं दही घेतलं आहे बेसन पिठात. आपण जो मसाला वाटला होता तो त्याच्यात टाकून घेतला आहे. थोडीशी हळद घातली आहे पांढरे तीळ घालायचे आहेत आणि खूप छान टेस्ट येते अळूच्या वड्यांना. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि हे छान घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, चांगलं कालवून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी टाकत आपल्याला हे घट्ट पीठ कालवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. पूर्ण वड्यांना छान लागतं ते आणि बाहेर पडत नाही आपलं पीठ. या प्रकारे आपलं पीठ पूर्ण तयार आहे. सो मी मोठं ताट घेतलं आहे पालथं घालून, कारण पानं खूप मोठी आहेत. रत्नागिरी आळू म्हणतात आमच्या याला. तुमच्याकडे काय म्हणतात, तुम्ही कोणती आळू खाता? गावरान आळू असते, रत्नागिरी आळू असते, अजूनही काही बरेच प्रकार आहेत ते मला नाही माहिती, पण आमच्याकडे रत्नागिरी आळू आहे. खायलाही छान लागते, अजिबात घशामध्ये तडतड होत नाही. आणि या प्रकारे आपण हे पानाला पीठ लावून घेतलं आहे आणि दुसरं पान त्याच्यावर असं उलट्या साईडने ठेवलं आहे. अशी मी तीन पानांचीच वडी लावत असते. तुम्ही किती पानांची लावता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या प्रकारे तीनही पानांना आपण पीठ लावून घेतलं आहे आणि आता दोन्ही साईडने असं दुमडून परत थोडंसं पीठ त्याला वरून लावून घ्यायचं आहे. या प्रकारे ही अशा प्रकारे वडी जर केली तर पूर्ण बंद आणि एकदम छान वडी तयार होते, वजनदार, अजिबात मध्ये त्याचे भुगा होत नाही किंवा असा पाकळ्या पाकळ्या उलगडत नाही ही वडी अजिबात उकडायलासुद्धा. मी कशी ठेवली हे पहा, पूर्ण बंद होते ही. मी एकीकडे पाणीही उकळत ठेवलं आहे तिथे इडलीच्या इडली पात्रामध्ये. तुम्ही कशात उकडता हेही मला सांगा. तुम्ही इडली पात्रात पंधरा ते वीस मिनटात छान वड्या उकडून होतात, म्हणून मी त्यातच लावते. हे पहा, तुम्हाला आणखी एक वडी मी लावून दाखवते कशा प्रकारे लावायची आहे. एक पान सुईचं, दुसरं पान उलटं त्याच्यावर, असं करत मी तीन पानांची वडी लावते. पीठ घट्ट असल्यामुळे छान पानं एकमेकांना चिकटतात, अजिबात हलत नाहीत आणि वडीही आपली मोकळी सुटसुटीत होत नाहीत एकदम. या प्रकारे या वड्या लावून फ्रीजमध्ये ठेवून दिल्या की छान सेट होतात. थंड झाल्या की मगच कट करायचे असतात त्याला. हे पहा, या प्रकारे खूप छान वडी तयार होते. तुम्ही या प्रकारे नक्की करून बघा आणि मला नक्की सांगा की कशा झाल्या. हे पहा, पूर्ण बंद राहते, अजिबात उलगडत नाही. सर्व वड्या लावून झाल्या आणि झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं आपण याला उकडून घेऊया. आपल्या वड्याही उकडून झाल्यात बघा, कलर आपला वड्यांचा चेंज झाला आहे, म्हणजे आपल्या वड्या पूर्णपणे उकडलेल्या आहेत, अजिबात हिरवटपणा पानांना राहिलेला नाही आहे. पहा, चिमट्याने मी एक एक वडी काढून ठेवते.
सर्व वड्या अगदी छान उकडलेल्या आहेत आणि हे पूर्ण थंड करायच्या आहेत. थोड्याशा थंड झाल्या की फ्रीजमध्ये ठेवून दिल्या की एकदम आणखी थंड झाल्यामुळे छान कट होतात, अजिबात भुगा होत नाही त्याचा आणि एक एक वडी छान तळली जाते. तर या आपल्या लागणाऱ्या शाकभाज्या आहेत. मी सक सकाळचं तुम्हाला दाखवते आहे आपल्याला काय काय लागतं पहा. मेथीची भाजी करायची असते, गवार असते जी अख्खी निवडलेली असते आपली, पूर्ण त्याचा तुकडा करायचा नसतो, डांगर असतं, भेंडी असते आणि कारल्याची भाजी असते. चला मी कढईमध्ये तेल टाकलं आहे, त्यामध्ये जिरे, लसूण आणि मिरचीचे तुकडे टाकले आणि मेथीची भाजी स्वच्छ धुवून ठेवली होती ती मी कढईमध्ये टाकून घेतली आहे. तुम्ही बघू शकता मी एकीकडे भरपूर लसूण जो मी आदल्या दिवशी सोलून ठेवलेला होता तो पहा मी कट करून घेतला आहे. भरपूर मिरच्याही कट करून घेतल्यात मी अगोदरच, म्हणजे आपल्याला पटपट एक एक भाजी आपल्याला फोडणीला घालता येते. दुसरीकडे मी परत पॅनमध्ये तेल आणि जिरे मोहरीची हळद हिंगाची फोडणी दिली आहे, लाल तिखट टाकलं आहे त्यामध्ये आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्याही टाकल्यात मी. छान त्या परतल्या की त्यामध्ये आपल्याला ती गवार टाकून घ्यायची आहे. एकीकडे मेथी शिजती आहे, दुसरीकडे गवार टाकली आहे. तिकडे मी कढई तापल्या तापायला ठेवली होती, पण तोपर्यंत माझी दुसरी भाजी चिरून झाली नाही आहे, त्यामुळे मी ते नंतर बंद केली आहे. मेथीची भाजी शिजली आहे, आता गवाराची भाजी शिजत आली आपली. झाकण ठेवून मस्त थोडा वेळ वाफ येऊन द्यावी. आता डांगराची भाजी आपण कापून घेऊया तोपर्यंत, जोपर्यंत गवार शिजती आपली. डांगर आणि कारलं मी दोन ते तीन कारले छान उभ्या चकत्या करून घेतल्यात, त्याच्या धुवून घेतल्यात स्वच्छ. या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला अगोदरच. तर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेत. तोपर्यंत आपली गवार शिजली आहे तिकडे, ती मी एका ताटात काढून घेतली आहे. त्याच्यामध्ये हळद, थोडंसं काळं आणि लाल तिखट टाकलं आहे मी कारल्यासाठी आणि कारलंही फोडणीला टाकून घेतलं आहे. थोडासा लिंबाचा रस त्यामध्ये पिळायचा आहे आणि चवीपुरतं मीठ. आपण एकाडे एक इतक्या भाज्या करतो की मीठ टाकायचं कधी कधी लक्षात राहत नाही, त्यामुळे मीठ आठवणीने टाका. आठवणीने मीठ टाकलं टाकायलाच लागतं याला. तोपर्यंत आता मी डांगर चिरून घेते आहे कारला शिजस तोपर्यंत. कारल्याची डांगराची मी मागची पाट काढून घेतली कारण ती खूप कडक होती, शिजायला खूप वेळ लागला असता आणि पुढील डांगर छान खूप जास्त शिजलं असतं आणि पाट शिजलीच नसती, म्हणून मी त्याची पाट काढून घेतली आहे. तुम्ही कारल्यात थोडासा गुळाचा खडाही घातला होता, लास्टला घातलेला. शिजत शिजत आल्यावरच आपल्याला तो गुळाचा खडा घालायचा आहे आणि थोडंसं परतून झाल्यावर आपल्याला कारलं काढून घ्यायचं आहे एका ताटामध्ये. सो कढईमध्ये मी पुन्हा तेल, जिरे, मोहरी, हळद, हिंग, लसूण टाकून घेतलं आहे. लाल तिखट टाकलं आहे मी. कोणी तुम्ही हिरवी मिरची आवडत असेल तर हिरवी मिरचीही टाकू शकता. मी डांगरही टाकून घेतले पहा.
आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. झाकण लावून थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी भेंडी स्वच्छ धुवून ठेवली होती, ती आता कट करून घेतली आहे. माझा कढीपत्ता टाकायचा राहिलेला होता. सुक्या भाज्यांमध्ये असा वरूनही टाकला शिजता शिजता तरी छान फ्लेवर येतो. आणि थोडासा मी गुळाचा खडाही मी डांगरामध्ये टाकला आहे, तुम्ही बघू शकता. आणि कोथिंबीर टाकली आहे. तोपर्यंत दुसऱ्या याची तयारी म्हणून काळ्या मसाल्याची आमटी आम्ही करत असतो. रस्सी म्हणतात त्याला, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला सांगा नक्की. तर मी कांदे भाजत ठेवले दोन असे कापून. काळी कं काळी आमटी करायची आपल्याला. कढईमध्ये मी पुन्हा तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी, हळद, हिंग, लसूण, कढीपत्ता याची फोडणी करून घेतली आणि भेंडी टाकून घेतली आहे. हळद तुम्ही स्किपही करू शकता, तुम्हाला आवडत असेल तर टाका, काही आवश्यकता नाही तसं. आणि चवीपुरतं मीठ. भेंडीसारखं सारखी हलवत राहायची आहे, म्हणजे ती डागत नाही. पहा, आपली भेंडीही झालेली आहे. सर्व भाज्या छान तयार झालेल्या आहेत. इकडे मी तर आम्ही उडदाचे वडे करतो म्हणून वाटीभर उडदाची डाळ घेतली आहे आणि तांदूळ घेतले त्याच्यामध्ये थोडेसे, आणि ते स्वच्छ धुवून भिजत ठेव स्वच्छ धुवून मी ते डाळ आणि तांदूळ भिजत ठेवलेले आहे आपल्याला उडदाच्या वड्यांसाठी. सो आपलं दूध आलेलं आहे खिरीसाठी. अडीच लिटर मी दूध घेतलेलं आहे. आता ते तापवून घेऊया छान. ते तापत ठेवलं आहे. तोपर्यंत मी एकीकडे थोडीशी वरणाची डाळ घातलेली आहे तुरीची. वरणही लागतंच, त्याच्यामुळे वरण मी म्हणलं तोपर्यंत गॅस रिकामा आहे तोपर्यंत आपण वरण शिजवून घेऊया. तर मी तुरीच्या डाळीमध्ये थोडंसं हळद आणि थोडीशी हिंग, तेलाची धार टाकून मी वरण शिजत ठेवलेलं आहे. तर एकीकडे चहा घ्यायचा होता म्हणून मी आता चहाही ठेवते. बराच वेळ झाला होता स्वयंपाकाला लागून आणि घरच्यांचंही सर्वांचं आवरलेलं होतं म्हणून आता सर्वांचा मी बरोबरच चहा ठेवलेला आहे. तर या सर्वजण चहा घ्यायला, मस्त आल्याचा चहा. तोपर्यंत मी काळ्या मसाल्याची तयारीही केली आहे. कांदे भाजून झाले आहेत, खोबरं चिरून ठेवलं आहे, फुटाणे आणि डाळही घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या, आलं, कोथिंबीर, एवढा सगळा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे आता भाजून छान. चहा छान उकळलेला आहे, वाव मस्त. तर या सर्वांनी चहा घ्यायला. पर्यंत आपलं वरणाची डाळही शिजलेली आहे.
छान शिजली आहे पहा. तीही पूर्ण मी आता रवीने हटवून घेते. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मीठ टाकून ठेवते आणि जेव्हा आपल्याला वाढायचं आहे त्यावेळेस आपण गरम केलं तरी चालणार आहे. मी त्यामध्ये फोडणी वगैरे काहीही केलेली नाही आहे. चवीपुरतं मीठ, हळद हिंग तर आपण टाकलेलंच होतं शिजताना, त्यामुळे फक्त मीठ टाकलं आहे आणि पाणी टाकून घेतलं आहे थोडंसं. हे झाकून एका बाजूला ठेवलं आहे. भाज्या झाल्या आहेत आपल्या सगळ्या. आता कुकर रिकामं झालं आहे, मग पुन्हा कुकर धुवून त्यामध्ये आता तांदूळ धुवून घेतलेत भात लावण्यासाठी. हे पहा, तीन छोटे फुलपात्रे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यामध्येही मी चवीपुरतं मीठ आणि तेल घातले, त्यामुळे भात छान होतो आपला. मधून मधून ओटाही स्वच्छ पुसून घ्यावा लागतोय, खूप पसारा होतोय. पुन्हा कढईमध्ये मी आता तेल घेतलेलं आहे. आपल्याला काळा मसाला भाजायचा आहे. सो सुरुवातीला मी थोडीशी हरभऱ्याची डाळ आहे, एक दोन टेबलस्पून हरभऱ्याची डाळ असेल ही, ती छान तेलामध्ये आपल्याला लालसर भाजून घ्यायची आहे. हे पहा, डाळ भाजून झाली की आपल्याला फुटाणेही तसेच भाजून घ्यायचे आहेत. फुटाणे लवकर लाल होतात त्यामुळे ते पटकन आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे बघा, आता त्यामध्ये आपण खोबरं भाजून घेऊया. तेही छान आपल्याला लालसर भाजून घ्यायचे आहे. तोपर्यंत हे भाजलेल्या जिन्नस आपल्याला बारीक करून घ्यायचे. हे पहा, आता खोबरंही त्यामध्ये टाकून आपल्याला भा भाजून घेतलेलं खोबरंही त्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. चवीपुरते मी तीन ते चार मिरच्याही त्यामध्ये परतून घेतल्यात. तुम्हाला आवडत असतील तर करा, नाहीतर स्किप केल्या तरी चालतील. तर एवढं सगळा मसाला, कांदाही घातल्यानंतर कोथिंबीर घातली आहे, आलं लसूण एवढं सगळं मी हा मसाला बारीक करून घेतला आहे छान. हे पहा, थोडंसं पाणी घालून मी बारीक केलं आहे पूर्ण फाईन. मस्त बॅटर तयार झालं आहे त्या मसाल्याचं. आता आहे त्याच भाजलेल्या ज्या मी मसाला भाजून घेतला होता ज्या कढईमध्ये, त्यातच मी पुन्हा थोडंसं तेल टाकून जिरे मोहरी आणि लसणाची फोडणी दिली आहे. हे पहा, छान लसूण लालसर झाला. कढीपत्ता टाकून घ्या, थोडीशी हळद, थोडं हिंग, धणे पावडर, काळा मसाला मी दोन ते अडीच चमचे घातलेला आहे, आमचा घरचाच आहे काळा मसाला. आणि आपण वाटलेलं हे वाटण सगळं त्यामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. छान परतल्यावर त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे आमटीची त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालून त्याला तेवढं करू शकता. आणि चवीपुरतं मीठ लास्टला तुम्ही वरून कोथिंबीरही घालू शकता, पण तुम्हाला माहिती आहे सध्या कोथिंबीर खूप महाग आहे.